आले का आले का?
हे रोल का? आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात. दहा तारखेपासून पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलेला आहे. कशा पद्धतीने सगळा दौरा आहे? देवीच्या दर्शनाला पण जात आहे.
एक दौरा दोन दिवसा दोन तीन दिवसापासून होतो. अहमदनगर, पुणे आणि मुंबई असा होता, परंतु इकडं ते साल्हेर किल्ल्याचा एक जास्तीचा नाशिक जिल्ह्यातला वाढला. मग आता चांदवड मार्गे, सटाणा मार्गे आम्ही पुन्हा संभाजीनगर मध्ये कार्यक्रम आहे आणि आज देवीचं पण दर्शन घ्यायचं ठरवलं. हो आहे, दर्शन आहे.
तुम्ही आज नाशिकमध्ये आला, भुजबळांच्या गावात आणि भुजबळांच्या बालेकिल्ल्यात आज नाशिकमध्ये आहात.
बर
यापूर्वी देखील दोन दौरे, आज पुन्हा तिसरा दौरा.
नाही नाही, रस्त्यात जाताना साल्हेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याच्या नंतर, त्याला दौरा नाही म्हणताय ना, आपण दर्शनाला तिकडे चाललोय. आणि बालेकिल्ला आणि फिले किल्ला कोणाचा नसतो. बालेकिल्ला आणि फिले किल्ल्याचा काय संबंध आहे कोणाचा? हे जनतेचा बालेकिल्ला आहे, त्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचा. कोणाचा बालेकिल्ला आणि फिले किल्ल्याचा काय संबंध?
छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा अशी मागणी मराठा ठोक क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात येते.
आज राज्यपालांना पण भेटणार आहेत.
आज राज्यपालांच्या देखील.
असं द्या म्हणून देत असतो हे देव, द्या म्हणून देत नसतो देव. ते आणखीन घ्यायला बसलाय पण देणार नाही. त्याने ते द्यावं ना द्यावं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही. मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही. फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत. त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितलं त्याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून अपमान केलाय, मी नाही माफी मागणार, मी मगरूर आहे, माझ्या अंगात मस्ती आहे, असा त्याचा अर्थ होतो.
नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी जे जे सरकारकडून आपल्याला आश्वासनं, जी आर, त्या कॉपीज वगैरे दिल्या गेल्या होत्या, त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आतापर्यंत, कारण दहा तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसता, आतापर्यंत काही पुन्हा नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्यात, सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे करण्यात आलंय?
नाही, बोलणं नाही झालं, परंतु दहा तारखेच्या आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली.
त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले तर असं आम्हाला ऐक्यू माहिती आहे बरेचसे, परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून, म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली, तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला, हे आमचं म्हणणं आहे. म्हणून दहा तारखेला आमरण उपोषण.
आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होते. आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते, तर तुम्हाला अ, अध्यादेश मिळालं होतं, तर तुम्ही गुलाल उधळून विजय उत्सव अ, केलं होतं. मग आता हे आंदोलन कशासाठी, असं एक काही नेते प्रश्न उपस्थित करतायत.
नाही, त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहेत, ते असे कधीच असं बोलत नाही, परंतु नाशिकला आलं का ते नाशिकचं पाणीच तसलं आहे, त्यामुळे ते नाशिकमध्ये होते तेवढ्यापुरतं बोलले असते ना, आता ते बदलते.
पण आता जे तुम्ही आंदोलन करताय दहा तारखेपासून, ते आंदोलन कशासाठी आहे नेमकं, म्हणजे काय त्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत?
जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे, त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं, त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आंतरवालीसह राज्यातल्या केसेच्या बाबतचंही ठरलं होतं, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही. काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे. कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय, ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही, कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार, ती अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलाय. आमचा महत्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होय की जो सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे, यासाठी आमरण उपोषण.
त्या अध्यादेशाला चॅलेंज करण्यासाठी न्यायालयात जाण्यासाठी देखील ओबीसीचे नेते जे आहेत त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. जर अशा पद्धतीचा सरकारने अध्यादेश केला तर त्याला आम्ही न्यायालयात चॅलेंज करू किंवा न्यायालयातून तो रद्द करून आणू, अशा प्रकारची भूमिका आता त्यांनी घेतली.
हा, मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही? त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा. आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती, इथलाच आहे देव, पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पाय द्यायचं काम करतो. त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते आहे की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडतो, स्वतःचं कुटुंब सुद्धा मोडीत आणलंय त्याने असं करून करून सगळे अडचणीत आणून ठेवले. स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला, सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली. आता ओबीसी बांधवांच्या सुद्धा पाठीमागं लागलाय. नावीला जण कोणाला पक्ष काढायला लावील, कोणी त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करेल, त्याचा तो धंदाच आहे.
परंतु
त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आहे. आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको, नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो, तर नाविलाजानं मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार.
परंतु आता मंडल कमिशनची सुद्धा आज मंडल कमिशन ज्यांनी ज्यांच्या अध्यक्षतेखाली होतं त्यांची देखील बैठक घेऊन भुजबळ त्यांनाही मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे.
चांगली गोष्ट आहे. किमान त्याला मी बळच का होईना पैलवान तयार केले, गळाल्याला होता पार, हा सगळ्या कामाला लागलाय तो टोटल. इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झालाय लाल, त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही, ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो. आता सरसकट गेलो. आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती. त्याच्यामुळे तो आता हे तयारी करणार, कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलंय की ह्यो काहीतरी करू शकतो. पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही. आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको, राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोळ करू नको, कारण या तीनदा झालेला आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही, त्याच्यामुळं करावं लागणार आहे, त्याला नाविलाज आहे. मग आमचा
हे असा याचा अर्थ असाच आहे की जर ओबीसीच्या ओबीसीच्या नेत्यांनी जर तुमच्या अध्यादेशाला चॅलेंज केलं तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार मग किंवा त्या सगळ्या प्रक्रियेला पुन्हा चॅलेंज करणार.
किती दिवस सहन करणार दादा? तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बाऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बाऱ्या सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार, तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे. तीनदा आमचं चॅलेंज केलंय त्यांनी, तीनदा. आम्हाला बी काय मर्यादा आहेत, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार, मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणे साहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आहे. आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं का तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज, मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय नाही.
सत्तावीस टक्के म्हणजे थेट ओबीसी आरक्षणावरच घाला आपण घालणार याच्या निमित्तानं.
काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं? उत्तरच नाही आहे ना दुसरं. पाय पडून दमलो, विनंत्या करून दमलो, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली मोडून टाकली त्यांनी.
मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला.
कशी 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 सोयरी जुळवली होती तुम्ही?
विनंत्या केल्या. इथून पाठीमागं समाजानं खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत. मग आता मग जुळवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही जुळवूनच घेत नाही त्याला, तर आम्ही तर काय करावं? एकदा तू बिगर लग्नाचं लावून बघ, मग तुला करून कचका कसा असतो ती.
काही मराठी काही मराठी नेते
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकार जो आहे तो आता सगळा अजित पवार गटाकडे गेलेला आहे. पवारांना पुन्हा एकदा संघर्ष करावा लागेल असं म्हटलं जातं. एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यावेळेला जो संघर्ष जे काही करावं लागलं ते आता परत करावं लागणार त्यांना.
राजकारणातलं कळत नाही दादा मला काही. आपलं हे दान का आरक्षणाचं काही विचार हा कार्यक्रम ते राजकारणातलं लफडं लय डेंजर आहे म्हणतात लोक.
ज्या शरद पवारांनी मंडल आयोग लागू केला किंवा त्याला मदत केली, त्या शरद पवारांच्या पक्षाची अशा पद्धतीची वाताहत होती, याकडे कसं बघताय?
ते दहा तारखेनंतर बोलतो मी. शंभर टक्के सोळा टक्के आरक्षण गेलो कुठं
याला कोण होतं जबाबदार?
आता ते दहाच्या नंतर सगळंच मी बाहेर काढायचं ठरवलं. आता कोणाला कोणी सुट्टी नाही, आपल्यापाशी कोणालाच माफ नाही. सत्ताधारी असो, विरोधी पक्ष असो, मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे, त्यांच्यासाठी मी कोणत्या टोकाला जातो. आणि पुन्हा आता दहा तारखेला पुन्हा एकदा मरण हातावर घेतलं.
मागच्या काही दिवसांपासून काही संघटना असतील किंवा काही मराठा नेते असतील, त्यांची एक मागणी यायला लागली समोर की आम्हाला मराठा म्हणून एक वेगळं आरक्षण द्या, अशा पद्धतीची मागणी आहे आणि तुमची जी आहे ती ओबीसी मधूनच द्या.
ए, बूम खाली घे.
त्यामुळे यात परत संघर्ष होईल.
नाही, संघर्ष नाही, <coughs> सॉरी संघर्ष नाही होणार. परंतु काय असतंय की हे आरक्षण हक्काचं आहे, हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं, तुम्हाला सगळीकडे त्याची सुविधा घेता येणार आहे. ते टिकणारच का हा प्रश्न. ठीक आहे, या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला, अहवाल पण आला, अहवालही सादर केलाय दोन तारखेलाच त्यांनी. परंतु ती हिअरिंग आता ओपन कोर्टात होणार. माननीय न्यायालय कसं त्याचं आता सुनावणी घेतं याच्यावर अवलंबून आहे. ते जर ओपन कोर्टात घेतली तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं, पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते. म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती, आपल्या हक्काचं आहे ना, कशाला पळत्याच्या पाठीमागं लागता आणि तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटोळं करताय. तरी पण चला मराठ्यांचं चारी बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसीतून बी सुरुवात केली. ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या, ती का जोर जबरदस्ती नाहीये, घ्याच म्हणून. आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता, म्हणजे दिलं तर ते पण आणलंय. चारही बाजूला लढतोय आम्ही, काय वाईट करतो. आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाची माझी शरीर साथ नसून देते, हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायला नाही पाहिजे, परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती. पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चोळून बाहेर काढले, कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही. तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतलाय की आता मरण आलं तर हरकत नाही, परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार.
आज आपण सप्तशृंगी देवीच्या गडावर जाणार आहात. अनेक लोक गडावर गेले, देवीकडे साकडं घालतात. तुम्ही काय साकडं घालणार देवीला?
घालतो शेवटचा आता त्यांना साकड्या सुकड्या नाही काय व्हायना, त्यांना मराठीच पाहिजे. मुंबईत गेल्यावर कसं साकडं लागलं होतं त्यांना, अलीकडेच पळत होते सगळे, नेटवर्कच जाम झालं पाहिजे लगेच.